Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. जागा जमिनीच्या व्यवहाराचे दस्त, त्यांची नोंदणी, अनेक प्रकारचे दाखले याची गरज प्रत्येकालाच लागते. कर्जतमध्ये अगदी उंच टेकडीवर कचेरीवर हे तहसील कार्यालय आणि दुय्यम निबंधक कार्यालय वर्षानुवर्ष होतं. कचेरीवर चढून जाणं अनेकांना शक्य नव्हतं आणि सोयीचं सुद्धा नव्हतं. वयोवृद्धांना होणारा त्रास तो तर खूपच जास्त. या सर्व गोष्टींची दखल घेऊन सर्व प्रशासकीय काम एकाच छताखाली असावं अशी दूरदृष्टी आमदार महेंद्र थोरवे यांनी आखली आणि वर्षानुवर्ष लोकांचा प्रशासकीय कामांसाठी असणारा वनवास संपवून टाकला. कर्जतच्या पोलीस ग्राउंड शेजारीच भव्य प्रशासकीय भवन उभारण्यात आलं आणि लोकांची गैरसोय दूर झाली. विशेष म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी या प्रशासकीय भवनाचं उद्घाटन केलं. प्रशासकीय भवनात सगळी कार्यालये झाली तरी मात्र दुय्यम निबंधक कार्यालयासाठी मुहूर्त मिळत नव्हता. गेल्या काही महिन्यांपूर्वी कचेरीवर भयाण आग सुद्धा लागली होती आणि त्या आगीनं दुय्यम निबंधक कार्यालयाला घेरलं सुद्धा होतं. सुदैवानं दुय्यम निबंधक कार्यालयातले दस्त त्यात सुस्थितीत राहिले असले तरी भविष्यात तशी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. नागरिकांची गैरसोय, त्यांना माराव्या लागणाऱ्या फेऱ्या या सर्व बाबींचा विचार करता कर्जतच्या प्रशासकीय भवनातच जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय उभारण्यात यावं यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी सूचना केल्या. अखेर प्रशासकीय भवनातच सुसज्ज अशा दुय्यम निबंधक कार्यालयाचं उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आलं. येणाऱ्या नागरिकांसाठी सुसज्ज आसन व्यवस्था, स्वच्छ स्वच्छतागृह आणि पिण्यासाठी पाण्याची व्यवस्थित सोय असावी अशा सूचनासुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी अधिकारी आणि कर्मचारी वर्गांना केल्या.
कर्जतच्या जनतेची गेली कित्येक वर्षाची ती मागणी होती की हे प्रशासकीय भवन जे होतं ते पूर्वीपासून, म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदरपासून ते पूर्वीपासूनच हे वरती त्या ठिकाणी जसं मिळालं, स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून हे कार्यालय जे होतं हे कचेरीवरती त्या ठिकाणी होतं आणि म्हणून ते सिनियर सिटीजन असणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी जाण्यास फार त्रास होत होता आणि म्हणून प्रशासकीय भवन हे या ठिकाणी शहरामध्ये खाली या ठिकाणी यावं अशी गेली कित्येक वर्षाची मागणी संपूर्ण कर्जतच्या जनतेची होती. आणि आम्हीसुद्धा या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर एक विजन ठेवलेलं होतं की प्रशासकीय सगळ्या जे ऑफिसेस आहेत ते एका छताखाली या ठिकाणी एकाच बिल्डिंगमध्ये यावेत, जेणेकरून जनतेला प्रत्येक ठिकाणी न जाता एकाच ठिकाणी या ठिकाणी येऊन त्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवले जातील आणि यासाठी प्रशासकीय भवन या ठिकाणी उभारलं गेलं आहे. आणि या प्रशासकीय भवनमध्ये आज आपण या ठिकाणी सहाय्यक निबंधक कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा आता या ठिकाणी ज्या लोकांना कचेरीवर जायला लागत होतं ते तिकडे न जाता या ठिकाणी आता नव्याने सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. जनतेचा हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी सोडवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे सगळ्यांनाच याचं एक आनंद आहे की गेले कित्येक वर्ष जो प्रलंबित प्रश्न होता तो या ठिकाणी आज सोडवण्यात आलेला आहे. या ठिकाणी आता नागरिकांना, जे काय नागरिक आपल्या तहसील कार्यालयामध्ये येत असतील त्यांच्यासाठी प्रामुख्याने म्हणजे पाण्याची व्यवस्था करून द्या सांगितले, स्वच्छता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी असली पाहिजे आणि बसण्याची व्यवस्था सिनियर सिटीजन लोक येतील त्यांनासुद्धा सेटिंग व्यवस्था करावी असं सुद्धा तहसीलदारांना या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि या साऱ्या व्यवस्था तात्काळ या ठिकाणी करण्यात येतील असं यांच्याकडनं सूचित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं प्रशासकीय भवन हे सुद्धा एक असं भव्य दिव्य असं हे प्रशासकीय भवन या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि जनता फार खुश आहे की सगळ्यांनाच एक समाधान या ठिकाणी व्यक्त करत आहेत की सगळी कार्यालय एकत्र आल्यामुळे जनतेचे प्रश्न आहेत ते एका ठिकाणी सोडवले जात आहेत.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.